जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या देशामध्ये ना एक दीड शहाण्यांची जमात जन्माला आलेली आहे. ही लोक स्वतःला फार हुशार समजतात आणि आम्हाला काय माहिती आहे आणि आम्हाला काहीतरी किती दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे. Collecting information or gathering information from here and there and representing it, it does not mean that you are knowledgeable person. तुम्ही चार ठिकाणाहून माहिती गोळा करून त्याचं उत्कृष्ट रिप्रेझेंटेशन करता with lots of cuts and edits. आणि आमच्या समाजातला स्वतःचा सो कॉल्ड इंटेलेक्च्युअल बुद्धिवादी जो एक वर्ग आहे तो म्हणतो की अरे आम्हाला बाप भेटला. ध्रुव राठीचे असंख्य नाजायज अवलादी या मिक्स ब्रीड जर्मन शेफर्ड जो आहे, हा जो पाकिस्तानी शुद्ध बीजातून हे जे जर्मनीचं कुत्रं जन्माला आलंय, या भडव्याची जी फॉलोईंग आहे तीही तशीच तितकीच नीच, तितकीच हलकट. का? कारण की तो माहिती देतो. तो सांगतोय की बाबा मांजरीच्या बोच्यातून निघालेली कॉफी कशी जगातली सगळ्यात महाग कॉफी आहे. तो सांगतोय की बाबा ॲबोरिजिनल पीपल्स जी होती ऑस्ट्रेलियामधली किंवा त्याच्याबद्दल किंवा इंडिजियस हे जे नेटिव्ह अमेरिकन्स होते त्याच्याबद्दल तो इन्फॉर्मेशन देतोय. तो काहीतरी काही दिव्य सांगतोय, तो कॉस्मॉलॉजीवर बोलतोय, तो सायकोलॉजीवर बोलतोय, तो व्हेरियस टॉपिक्सवर तो इन्फॉर्मेशन देतो आणि तो झाला यांचा बाप. तो भाग वेगळा की आज गुगल आहे, आज AI आहे, अशी इन्फॉर्मेशन गॅदर करून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवणे या जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे. You just need a clean representation. मला सुद्धा बरेचसे लोक म्हटले की बाबा क्लीन अँड नीट रिप्रेझेंटेशन, की बाबा एक चांगला एक ॲक्सेंट तुम्ही घेताय. की मला बोलले की तुम्ही टाय वगैरे घालून या, तुम्ही थोडंसं मॉडर्न लुक करा आणि तुम्ही लोकांना इन्फॉर्मेटिव्ह काय करायचं त्याचं. मला तर बरेच सल्ले भेटतात. मला एका जणानं म्हटलं की लोकांना पेटवल्यापेक्षा गरिबांना म्हणे ते ब्लँकेट वाटप करायचा कार्यक्रम करा, इकडे पूर आलाय, तिकडे हे आलाय. अरे भोसडीच्या ब्लँकेट वाटायला जन्माला आलो मी. हा? सत्या असत्या मन केले वाही, मानिले नाही बहुमता, धर्मरक्षा वयासाठी करणे आटी आम्हासी, वाचा बोले वेद नीती करो संती केली. मी खूप वेळा हा अभंग म्हणतो कारण की हा अभंग माझा फार आवडीचा अभंग. हा अभंग नाही, ही आज्ञा आहे जगद्गुरु तुकोबारायांची. तुकोबारायांनी काही लोकांना काही ब्लँकेट वाटले का रे?
काही लोकांना धर्मरक्षणाची त्यांना जी चाड असते, त्याची जी वेगवेगळी माध्यम असतात ती माध्यमं ते निवडतात. माकडाला चार केळी देऊन त्याच्यासोबत फोटो काढून तुम्ही पर्यावरणवादी बनताय, त्याला तुम्ही समाजसुधारक म्हणता. आणि रस्त्यावर झोपणाऱ्या लोकांना तुम्ही ब्लँकेट वाटताय, त्याला तुम्ही देशभक्त म्हणता, त्याला समाजसुधारक म्हणता तुम्ही. आणि मग ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या या देशाच्या सुरक्षेच्या, ज्या इथल्या लोकांच्या अधिकाराच्या, ज्या इथल्या लोकांच्या धर्माच्या, धर्म धारे इति इति धर्मा, जे जे योग्य आहे धारण करण्याजोगतं, त्यांच्या आस्थेच्या, त्यांच्या मौलिक अधिकारांच्या बाबतीतल्या आणि त्या अधिकारांच्या हननाच्या बाबतीतल्या ज्या गोष्टी आहेत, जे इथला आमचा सांस्कृतिक आणि पारंपरिक वारसा जो हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जातो, जो ह्या तथाकथित हे जे बुद्धिजीवी आहेत, हे बुद्धिवादी आहेत, जे आपल्या इतिहास, देशाचा इतिहास संपूर्ण बदलू पाहत आहेत, हे जे मुघलांचे चाकर आहेत, हे जे मुघल पुत्र आहेत, हे जे पंचरपुत्र आहेत, आणि ह्यांची ही जी गुलाम सेना आहे, ही गुलाम सेना जी या देशाला खाऊ पाहते आहे, जी ही वाळवी, जी डावी वाळवी ह्या देशाला पोखरते, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तो लोकांना ब्लँकेट वाटा, त्या ब्लँकेटीत गुंडाळून मारलं पाहिजे तुम्ही. समस्या आपल्या देशाची ही आहे की बुद्धिजीवीची व्याख्या आमच्या देशामध्ये ना फिक्स्ड आहे. तुम्ही काहीतरी इन्फॉर्मेशन, तुम्ही म्हणजे you have accumulation of, you have piles of information, ढिगभर तुमच्याकडे माहिती आहे आणि ती तुम्ही थोडी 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 इन्स्टॉलमेंटनं तुम्ही लोकांकडे देताय, वाटताय, आणि त्यासाठी तुम्ही you are using social media as a platform, आणि मग तुम्ही झाले बुद्धिवादी. आणि त्यातही तुम्ही जेव्हा घोड्याचं मूत घेऊन येता, ते ठेवता आणि तुम्ही म्हणता की बाबा गोमूत्र आणि ह्याच्यामध्ये काही फरक नाही. जेव्हा तुम्ही रामाची चिकित्सा करता, तुम्ही कृष्णाची चिकित्सा करता, तुम्ही बाबरी मशिदीच्या बाजूनं बोलताय, तुम्ही इथल्या देशाच्या कट्टर इस्लामी लोकांच्या दाळ्या कुरवाळताय, त्यांना लोणी लावताय, तेव्हा मग तुम्ही झाले प्रचंड बुद्धिवादी, मग तुम्ही सर्टिफाईड यांचे झाले बाप. मी हे का बोलतोय, त्याला कारण आहे. आपल्या देशामध्ये 26/11चा हल्ला झाला, आपल्या देशामध्ये एवढे साखळी विस्फोट झाले, जेवढेही काही हल्ले झाले, दहशतवादी हल्ले, हे दहशतवादी हल्ले आपल्या देशात झालेले असताना आपल्या देशातले काही शूरवीर, आपल्या देशातले काही देशभक्त, राष्ट्रनिष्ठ लोक पाकिस्तानामध्ये कार्यरत होते आणि त्याचे सूत्र अजित डोवाल सारख्या लोकांच्या हातात होते. आपली जी रिसर्च अँड अनालिसिस विंग आहे, RAW raw, यानं जे किंवा आपल्या देशाचं जे इंटेलिजन्स आहे याने जे जीवावर उदार होऊन कार्य केलं, त्या कार्याच्या साठी एक ट्रिब्यूट म्हणून, त्याला एक सलामी म्हणून धुरंधर सारखे चित्रपट येतात, ज्या देशामध्ये PK सारखे चित्रपट येतात किंवा ज्या देशामध्ये मणिरत्नम सारखे डिरेक्टर्स आहेत किंवा आतापर्यंतचे जेही लेफ्ट आयडिओलॉजी आपल्या पुढे मांडल्या गेलेली आहे जावेद अख्तर सारख्या रायटर्स करून, सलीम जावेदनं आतापर्यंत जी मानसिकता समाजामध्ये पेरलेली आहे, जे विलनच्या कपाळावर कायमस्वरूपी गंध असतं, जे देवाच्या नावाचा जयघोष करत असतात, उच्चार करत असतात किंवा रॉंग नंबर रॉंग नंबर सांगून PK सारखे लोक जे धार्मिक आस्थांची टर उडवत असतात, अशा भाऊगर्दीमध्ये पाकिस्तानचा बुरखा फाडणारी आणि पाकिस्तानमध्ये जी धुवाधार बल्लेबाजी आपल्या या शूरवीरांनी केलेली आहे, या ज्या भूमिपुत्रांनी, या धरतीपुत्रांनी केलेली आहे, त्यांना मानवंदना देण्यासाठी एक चित्रपट आदित्य धरसारखा एक व्यक्ती बनवतो आणि त्याचं नाव धुरंधर. तो सत्य घटनांपासून प्रेरित आहे. अर्जुन रामपालचं जे पात्र आहे त्यामध्ये, ज्याला पाकिस्तानने नेहमीसाठी नाकारलेलं आहे, तो 26 आकाराचा मास्टर माइंड आहे. त्यामध्ये सगळी पात्र ती सत्य घटनेपासून प्रेरित आहेत आणि तिथे ज्या पद्धतीने रॉने मध्यंतरी सुद्धा हे अज्ञातांनी जे दिवाळी साजरी केली पाकिस्तानमध्ये, अशा अनेक घटनांनी मिळून एक चित्रपट त्यांनी बनवला. आणि जे की सर्वांना माहिती आहे, ह्याच्या सख्ख्या पोराला, पाकिस्तानच्या सख्ख्या पोराला, या जर्मन शेफर्डला आणि त्याच्या तमाम त्या कुत्र्यांना वाईट वाटलं त्याचं. दुर्दैवाची गोष्ट आहे की बाबा तरीही माझ्या संपर्कातही काही लोक आहेत, दादा तुम्ही ना ध्रुव राठी ऐका, असं ध्रुव राठी आहे, त्याची एवढी लायकी आहे का रे ध्रुव राठीची, मी त्याला ऐकावं एवढी लायकी आहे त्याची, किंवा तू मला हे सांगावं एवढी तुझी लायकी आहे का? हा, काय वाटतं तुला, काय असते बाबा नॉलेजेबल पर्सन, काय असते नॉलेज, काय आहे तुझ्या मते ज्ञानाची व्याख्या? चार ठिकाणाची माहिती गोळा करून त्याचं स्पष्टीकरण देणे की स्वतःची मतं बनवणे, ज्या मताला एक भरभक्कम आधार आहे. बाजूला कुठल्या तरी प्राण्याचं मूत्र आणून त्याला म्हणायचं की बाबा गोमूत्र आणि याच्यामध्ये फरक नाही, तुमच्यासाठी तर सनी लिओन आणि तुमच्या बहिणीतही फरक नाही रे. शेवटी स्त्रीच ती मादाच ना, मादा म्हणजे मादा, त्यात बहीण वेगळी काय आणि मिया खलिफा वेगळी काय, सनी लिओन वेगळी काय. या मानसिकतेची, या तृतीय श्रेणीच्या मानसिकतेच्या लोकांनी तुम्ही साल्यांनो आम्हाला शिकवायचं का रे की ध्रुव राठी तुम्ही ऐका म्हणून? त्याची एवढी पात्रता आहे आणि तुझी मला सांगायची पात्रता आहे? धर्मशास्त्र असो, राज्यशास्त्र असो की अर्थशास्त्र असो, तो ममदानीबद्दल सांगतोय ध्रुव राठी. बरं, त्याच्या गोष्टी एवढ्या थापाड्या, एवढ्या खोट्या की ये देखिए इसको एक साल पहिले कोई पहचानता नहीं था. अरे तो ममदानीचं कॅम्पेन किती वर्ष झाले चालू आहे? किती वर्ष झाले त्याच्या सभांना गर्दी आहे, तिथल्या प्रत्येक मुसलमानाने निष्ठेने काम केलं. ममदानी एका रात्री जन्माला आलेला नाहीये. त्याच्यासाठी ध्रुव राठीसारखे कित्येक पिसाळलेले कुत्रे त्यानं सोडलेले आहेत समाजामध्ये. प्रत्येक गोष्ट त्याला धर्म याची व्याख्या सुद्धा करता येत नाही. त्याने एक दाखला दिला होता मध्यंतरी, त्याच्या दाखल्याची मी चिरफाड केली की बाबा बघा, ज्याने त्याने आपला धर्म करावा असा आदेश पंतांचं त्याने ते पत्र दाखवलं, त्या पत्राच्या आधारे सांगितलं की बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धर्म ज्याने त्याने आपला, अबे धर्म तिथं काय म्हणून वापरलेला आहे?
धर्म म्हणजे तिथं कर्तव्य म्हणून तो शब्द वापरला. ज्याने त्याने आपला धर्म करावा, पतीने पतीचा धर्म करावा, मुलाने मुलाचा धर्म करावा, सेनापतीने सेनापतीचा धर्म करावा, राजाने राजाचा धर्म करावा. तो धर्म म्हणजे हिंदू मुसलमान धर्म आहे का? लेका तुला शब्दाची फोड येत नाही आणि तू आणि तुझ्या चमच्यांनी भोसडीच्यांनी आम्हाला शिकवायचं की दादा तुम्ही ध्रुव राठी पहा. साधं व्याकरण तुम्हाला येत नाही रे कुत्र्यांनो, आणि तुम्ही समाजाला दिशादर्शकाचं काम करताय, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का? हातभर जीभ बाहेर काढून पाकिस्तानची चाटण्यात धन्य मारणारे तुम्ही. आज तो एवढा मोठं देशासोबत गद्दारी करतोय, आज तो एवढं भयंकर स्टेटमेंट करतोय, आज तो इतक्या वाईट पद्धतीने बोलतोय की बाबा आदित्य धर यांना लाज वाटायला पाहिजे. तो लाज काढतोय आदित्य धर यांची, कशासाठी? तर आपल्या देशाला चांगल्या लाईमलाईटमध्ये दाखवण्यासाठी, पाकिस्तानला डार्क लाईमलाईटमध्ये दाखवण्यासाठी, पाकिस्तानची खोटारडी बाजू, पाकिस्तानची काळी बाजू समाजापुढे मांडण्यासाठी, ज्या लोकांनी या देशासाठी शहादत दिलेली आहे, ज्या लोकांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलेलं आहे, हौतात्म्य, हुतात्मा जास्त जवळचा शब्द आहे आपल्या, त्या हुतात्म्यांच्या तोंडावर मुततोय हा भोसडीचा. आणि तुम्ही म्हणताय की दादा तुम्ही एकदा ध्रुव राठीला ऐका, तुम्हाला लाजा वाटत नाही. ध्रुव राठी आणि त्याच्या पिल्ल्यांना चौकात बळवलं पाहिजे, यांना लाथीखाली ठेचलं पाहिजे. या मानसिकतेच्या लोकांना जोपर्यंत आपल्या समाजामध्ये ठेचण्याची वृत्ती जन्माला येणार नाही, या कुत्र्यांना बळवण्याची जोपर्यंत आपल्या समाजामध्ये मानसिकता जन्माला येणार नाही ना, अरे तो पाकिस्तानचे गोळवे गातोय, पाकिस्तानला तुम्ही हिट करताय म्हणून, पाकिस्तानला तुम्ही लाथाडताय म्हणून तो म्हणतोय की तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. अशा कुत्र्यांसोबत आपण काय याची चामडी सोडवली पाहिजे, याच्या चामडीमध्ये भुसा भरला पाहिजे, तेव्हा कुठं त्या देशाच्या सीमेवर सरहदीवर जी आपले जवान मारले गेलेले आहेत ना, त्यांना ती श्रद्धांजली ठरेल. युद्धाने माझ्या वडिलांना मारलंय, पाकिस्तानने नाही म्हणणारी ती मुलगी, ती केवळ एका हुतात्म्याची मुलगी आहे म्हणून ती बरोबर असू शकत नाही. त्याच पद्धतीने चार ठिकाणची माहिती गोळा करून तुम्हाला सांगतोय आणि तो बुद्धिजीवी म्हणून तुमच्या समोर येतोय. तो जर्मन शेफर्ड कुत्रा तुमचा जरी सख्खा बाप असला तरीही तो या देशाचा गद्दारच आहे आणि त्या गद्दाऱ्याला त्या गद्दारीची शिक्षाच भेटली पाहिजे. एवढी साधी अक्कल जर का माझ्या समाजाला, माझ्या जमातीला नसेल, आणि खास करून ती लोक जी स्वतःला आंबेडकरवादी म्हणतात, मला कित्येक आंबेडकरवाद्यांनी आतापर्यंत ध्रुव राठीचं उदाहरण दिलेलं आहे, ध्रुव राठीची हे, अरे काय त्याला बाप बनवलं, तुम्हाला कोणीही बाप वाटतो का रे? हे जे तथाकथित आंबेडकरवादी कोणाचाही व्हिडिओ उचलून टाकतात, कोणाचाही, कोणाचाही, म्हणजे जो या देशाला शिव्या घालतोय, जो या देशाच्या पंतप्रधान सोडून द्या, ठीक आहे, तुम्हाला बघा E20 मध्ये पेट्रोलमध्ये हे इथेनॉल मिक्स आहे, आम्हाला मान्य नाही, चांगली गोष्ट आहे, मला सुद्धा ती मान्य नाही आहे, त्यासाठी सुद्धा या सरकारला लाथाडलं गेलं पाहिजे. आज सकाळी मी एक निर्णय वाचला की बाबा 10 वर्षाच्या म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट आता 15 वर्षाच्या जुन्या वाहनांपासून ते 10 वर्षावर गेलं आहे. 10 वर्षानंतर वाहन एक्सपायर होतील आणि फिटनेस सर्टिफिकेटसाठी तिप्पट की चौपट रक्कम आकारलेली आहे. हे अशा पद्धतीचे निर्णय हे खरोखर चुकीचे आहेत. या देशातल्या मध्यम वर्गाचं तुम्ही छातीवर बसून तुम्ही गळा घोटताय.
मग त्याच्यासाठी सरकारला प्रश्न विचारले गेले पाहिजे, बेरोजगारीवर विचारले गेले पाहिजे, सगळ्या सगळ्या गोष्टींवर मी मान्य करतो त्या गोष्टी. सरकारला विकासाच्या मुद्द्यांवर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे, सरकारला तुम्ही विरोध केला पाहिजे. पण ते करत असताना तुम्ही पाकिस्तानला सपोर्ट नाही करू शकत, तुम्ही पाकिस्तान जिंदाबादचे नारे नाही देऊ शकत, तुम्ही या देशात असलेल्या चुकीच्या गोष्टींना तुम्ही समर्थन देऊ शकत नाही, तुम्ही नक्षलवादाला खतपाणी घालू शकत नाही, तुम्ही दहशतवादाला खतपाणी घालू शकत नाही, तुम्ही राष्ट्रद्रोहाला खतपाणी घालू शकत नाही, तुम्ही राष्ट्रद्रोह्यांना तुमचा हिरो बनवू शकत नाही, तुम्ही अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है म्हणू शकत नाही. हे म्हणणारी लोक जर का या देशाच्या नेत्यांच्या विरोधात आहेत, कुठल्या पक्षाच्या विरोधात आहेत किंवा या पंतप्रधानाच्या विरोधात आहेत, तर त्यांनी त्याच्यापुरताच विरोध करावा. त्यांनी संपूर्ण देशाला, संपूर्ण हिंदू समाजाला गुन्हेगाराच्या कठड्यात उभं करता कामा नये. हिंदू दहशतवाद हा शब्द वापरता कामा नये, गायीवर बोलता कामा नये, गायपट्टा हा शब्द वापरता कामा नये, गोमूत्रावर त्यांनी भाष्य करता कामा नये. हा आमच्या आस्थेचा विषय आहे. धर्मशास्त्रावर त्यांनी भाष्य करता कामा नये. कलम 295 अंतर्गत हा गुन्हा आहे. कायदा त्यांनी हातात घेता कामा नये. त्यांनी जर का कायदा हातात घेतला तर जनसामान्यांनी सुद्धा कायदा हातात घेतलाच पाहिजे आणि यांना लोळवलंच पाहिजे. जर का सरकार कायद्याचं संरक्षण करण्यामध्ये दुबळी होत असेल, सरकार कायद्याचं संरक्षण करण्यामध्ये जर का सक्षम नसेल, तर हा कायदा जनतेने हातात घ्यावा अशी परिस्थिती आज निर्माण होत असताना आपल्याला दिसत आहे. ओपनली येऊन जर का लोक अशा पद्धतीने बोलतायत, अशा पद्धतीने भाष्य करतात, अशा पद्धतीने पाकिस्तानची बाजू उचलतायत, अशा पद्धतीने दहशतवादाला खतपाणी घालतायत, अशा पद्धतीने जनतेमध्ये संभ्रम निर्माण करतायत, देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करतायत, तर ह्यांचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे अशी मागणी आपली असली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.